अहो, माझ्या चपात्या झालेत, मी बनवते आंब्याचा रस.
हा. तू कशाला बनवती? येडी का तू?
का?
अरे तू माझ्या हातच्या आंब्याचा रस नाही खाल्ला कधी, बोटच चाटत राहशील असा रस बनवतो मी.
म्हणजे तुम्ही बनवणार आज रस?
हा मग.
तुम्ही तर ह्याच्या आधी मला कधी बनवताना दिसला नाही आंब्याचा रस.
अरे बघ ना कसा बनवतो मी.
बरं चालेल, बनवा मग.
वाह.
मला पण खाऊ दे तुमच्या हाताचा मस्त रस आज. झाला का रस बनवून? हं? अय्यो, ते काय बनवले? असला रस बनवतेत का? किती चिवडतंय ते कुईला. ई, मी नाही खाणार बाबा असला रस. तुम्ही एकटाच खा. ते साईडला ठेवा पहिलं, ते साईडला ठेवा, ठेवा साईडला. मी खाणारच नाही असला रस, तुम्ही एकटाच खावा ते रस. असला रस बनवत असतेत का? हा, माझी तर इच्छाच गेलेली आहे रस खायची आता. देवा, कोणाला सांगितलं रे रस बनवायला. खावा खावा, एकटाच खावा सगळा तो रस बनवला. ई, कसं चिवडते किती.
No.